हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dipali ek housewife. तर छान अशी थंडी चालू झालेली आहे. छान तर म्हणता येणार नाही, कारण ह्या 8-10 दिवसातच सगळ्यांना आजारी पाडलेलं आहे थंडीने. तर चला, काढायचेत अजून 4 महिने. आणि थंडी चालू झालेली आहे तर गाजरचा हलवा नाही बनवला असं होणारच नाही आहे, कारण हिवाळ्यामध्येच गाजरचा हलवा जास्त करून बनवला जातो. गाजर जरी तुम्हाला वर्षभर भेटत असतील तरी हलवा बनवण्यासाठी जे गाजर आपल्याला लाल आणि गोड गाजर जे पाहिजे असतात ते थंडीच्या मोसममध्येच भेटतात आणि खास करून ते हलव्यासाठी छान असतात. म्हणून थंडीमध्ये आपण गाजरचा हलवा बनवून खाल्लाच पाहिजे. आणि त्याचे फायदे पण आहेत शरीराला, ज्याच्यातून आपल्याला व्हिटॅमिन सी भेटतं आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं शरीरामध्ये. आणि थंडीमध्ये त्वचा सगळ्यांचीच कोरडी पडते, तर ती कोरडी पडण्यापासून पण वाचवतं. म्हणून पण बरेच लोक गाजर खातात थंडीमध्ये आणि स्पेशली गाजरचा हलवा. तर मला पण तोच खायची इच्छा झालेली, कारण आम्हाला सगळ्यांना सर्दी झाली आणि असं क्रेविंग्स होत होतं की गाजरचा हलवाच बनवून खाऊया म्हणून. तर म्हणून घेऊन आली आहे गाजर वगैरे, आता छान मस्त भेटले मोठे मोठे. तर मग बनवायला सुरुवात करते मी आता recipe. तर सगळ्यात पहिले तर मी ड्रायफ्रूट सगळे चिरून घेतलेले, असं कट करून घेतले, तुकडे करून त्याचे जसे मला पाहिजे, कारण नंतर मग ते हात ओले वगैरे होणार आणि तब्येत खराब असल्यामुळे मी सगळा पसारा एकदाच खाली घेऊन बसलेली आहे सोबत, की बसल्या बसल्या सगळी तयारी करेल बेसिक आणि नंतर किचनकडे जाईल बनवायला. तर पाहू शकताय तुम्ही, पहिले तर ड्रायफ्रूट मी सगळे आता कट करून घेतलेत जशी मला साईज पाहिजे. आणि त्याच्यानंतर गाजर वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे इथं. मुलांची लुडबुडमध्ये चालूच असते, प्रत्येक वेळचं तेच आहे त्यांचं, एक्सायटेड खूप असतात, पण खायच्या वेळेस त्यांना फक्त तिखट झणझणीत पदार्थ आवडतात. आता गाजरचा हलवा म्हटला तर तक्षचे बाबा आणि मी, आम्ही दोघेच खाणार आहोत, कारण आम्हालाच खूप आवडतो. तर चला, ड्रायफ्रूट तर चिरून झालेले, काजू बदाम चिरले आणि आता पिस्ता खोलून घेते मी पहिले. तर गाजरचा हलवा बनवताना ना मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, तुम्ही त्याच्यामध्ये पिस्ता नाही टाकला तरी चालेल, कारण ना हे थोडंसं खारट चव असते त्या पिस्त्याची, आणि जे की मी टाकलं पण थोडंसं फसल्यासारखं वाटायला लागलं मला, कारण टेस्ट थोडीशी वेगळी लागायला लागली तो पिस्ता तोंडात आल्यानंतर गाजरच्या हलव्यासोबत, कारण असं वाटायला लागलं की कुठे कुठे मीठच जास्त राहिले की काय काय माहिती. तर नका टाकू तुम्ही, मी तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही काजू आणि बदामच घाला फक्त गाजरच्या हलव्यामध्ये, पिस्ता घालू नका, कारण टेस्ट बिघडते पूर्ण. जर तुम्हाला आवडतच असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला बिलकुल आवडलेला नाही पिस्ता टाकलेला, तरी मी नशीब मी थोडंसंच टाकलं होतं.
छान असे ड्रायफ्रूट कट करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता मी गाजर सोलून घेते पहिले, तर सगळे त्याचे साल काढून घेणार आहे, जे मुळ्या वगैरे त्याला असतात वरती ते सगळं काढून घ्यायचं, छान क्लीन करून घ्यायच्यात आपल्याला गाजर. चला छान पहिलं काढून घेते त्याचं साल आणि नंतर पुढची recipe बघूया. इकडे ना सगळ्या गाजरचे साल आता काढून झालेले आहेत माझे आणि मी दक्षला पाणी आणायला सांगितलेलं थोडंसं, मला एक गाजर धुवून घ्यायच्यात. तर त्याचं ना मागची आणि पुढची बाजू काढून टाकायची आहे जी खराब आहे. आणि त्याच्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून, तुम्ही आता मोठ्या भांड्यात धुणार असेल तर काही तुकडे करायची पण गरज नाही आहे, पण असं पण ते खिसताना आपल्याला थोडंसं बारीकच घ्यावं लागतं हातामध्ये, तर म्हणून मी आधीच त्याला तुकडे करून टाकलेले आहे कढईमध्ये. आणि सगळा कार्यक्रम माझा बसून चाललेला आहे कारण तब्येत खराब होती म्हणून, तर जास्त काही कुणी हे करू नका. सगळा राडा मी एका ठिकाणी घेऊन बसलेली आहे. तर मस्त सगळे आता मी तुकडे करून टाकते ह्याच्यामध्ये, खराब खराब जिथे आहे ते सगळं काढून टाकणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याला मस्त धुवून घेते पहिले. तर ही सगळी प्रोसेस पहिले करणं गरजेचं आहे, कारण गाजर मातीमध्ये उगवतं जमिनीच्या आत आत आणि त्याची ऑलरेडी चव अशी ना मातकट असते जरा. तर पहिलं तर साल वगैरे काढून घ्यायचं आहे आणि धुताना पण व्यवस्थित छान धुवून घ्यायचं त्याला, म्हणजे ते स्वच्छ केला थोडंसं कमी होतो तो जो त्याची चव जी असते ना मातकट, ते थोडं कमी लागतं. तर म्हणून छान त्याला पहिले ही प्रोसेस करून घ्यायची आहे. चला आता धुवून घेते, त्याच्यानंतर आपल्याला त्याला खिसून घ्यायचं आहे. तर इकडे सगळे गाजर धुवून झाले छान आणि मी आता हे खिसून घेणार आहे. तर काही लोकं हे मिक्सरला बारीक करून घेतात, काही चॉपरमध्ये करतात, काही लोकं मोठी खिसणी वापरत असतील. मला हे अद्रकच्या खिसणीने खिसलेलं आवडतं म्हणून मी त्याने खिसणार आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये मस्त खवा वगैरे घालायचा आहे. तर ते असं एकदम एखादी बर्फी खाल्ल्यासारखं किंवा मग पेढे वगैरे अशी टेस्ट कशी असती तशी छान लागते त्याची टेस्ट आणि मऊ मऊ एकदम लागतं ते. आणि गाजरची टेस्ट थोडीशी अशी उग्रट असते तर तो पण बिटरनेस त्याचा कमी होऊन जातो. तर त्याच्यामुळे असं ना बारीकच त्याला खिसायचं आहे, जेवढं तुम्हाला बारीक खिसता येईल. तर म्हणून मी अद्रक खिसायचीच खिसणी वापरणार आहे. तर त्याचं मधलं पण जो व्हाईट व्हाईट भाग असतो, काही काही जाड गाजरांना खूप असतं ते, तर मी ते पण घेतलेलं नाही आहे. छोटे छोटे गाजर जे आहेत त्याचं मी घेतलेलं आहे पूर्ण भाग तो, असं नाही तर बाकीचं सगळं मी काढूनच टाकलेलं आहे. तर पाहू शकता मी कडेकडेचं रेड रेड सगळं मऊ मऊ जे आहे ते सगळं खिसून घेतलेलं आहे. आणि चला घेते पहिले खिसून घेते गाजर, त्याच्यानंतर आपण पुढचं स्टेप बघूया. तर छान असं गाजर वगैरे खिसून झालं आहे माझं. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि इकडे मी ना दूध गरम करून ठेवलं होतं, खूप वेळ झालं. तर 1 लिटर दूध आहे हे आणि गाजर म्हणजे 2 किलो होते, तर त्याच्यासाठी मी अर्धा पाऊण लिटर दूध वापरेन. तर पहिलं तर मी आता इकडे छान तूप टाकणार आहे कढईमध्ये आणि तूप टाकून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे, थोडेसे तळून घ्यायचे, छान लागतात तळल्यानंतर. पण खरंच यार पिस्ता टाकू नका ह्याच्यामध्ये, मला तरी वाटतं पूर्ण टेस्ट म्हणजे हे झालं, खारट खारट लागतंय. जेव्हा तो पिस्त्याचा तुकडा तोंडात येतोय तेव्हा खारट लागतंय, तर ते नका टाकू तुम्ही, फक्त काजू बदाम घाला, छान लागेल. छान असं तर मी फ्राय करून घेते मस्त, एकसारखं असं हलवत राहायचं आहे त्याला, जेणेकरून सगळ्या साईडने ते सगळं सेम भाजलं जाईल, नाही तर ते जळतं मग जरा पटकन लाल होतं आहे. तर छान असं थोडंसं गोल्डन झालं की काढून घ्यायचं, कारण ते नंतर गरम आहे तोपर्यंत त्याच्यात अजून कलर चढतो त्याला. तर पहिलं तर मी आता हे काढून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला गाजर फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ना आणखी थोडंसं मी तूप घालून घेईल ह्याच्यामध्ये. अजून 2 चमचे तूप मी ॲड केलं आहे त्याच्यात आता ड्रायफ्रूट तळल्यानंतर. आणि मस्त असं गाजर जे खिसून घेतलेलं आहे आपण ते कढईमध्ये आता तुपात टाकून घ्यायचं आहे आणि छान पहिले तर भाजून घ्यायचं आहे ते गाजर. आणि ही सगळी प्रोसेस फक्त ह्याच्यासाठी की ती गाजरची जी टेस्ट असते ना ती शिजवल्यानंतर मग जर व्यवस्थित नाही झालं प्रोसेस वाईज सगळं तर ते खूप अशी मातकट मातकट टेस्ट लागते, तर ते लागू नये म्हणून एवढं सगळं आपल्याला करायचं आहे बेसिक हे. तर छान असं गॅस तर फुलच ठेवला आहे मी पूर्ण recipe बनवेपर्यंत. मस्त तूप घातल्यानंतर आता हे आपण परतून घेऊया त्याच्यात छान. आणि छान परतून झालं, थोडासा कलर चेंज झालेला वाटला की त्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे.
तर माझं हे प्रमाण आहे की 2 किलो गाजरला मी अर्धा पाऊण लिटर दूध घातलेलं आहे आणि अर्धा किलो खवा घेतलेला. तर तो पण मी दाखवेल तुम्हाला पुढे. तर छान हे मिक्स करत राहायचं आणि हे थोडंसं आटतं आहे, दुधामध्ये शिजतं आहे, तोपर्यंत आपण खवा थोडासा कट करून घेऊया. मी नॉर्मल टेम्परेचरसाठी ठेवलं होतं ह्याला बाहेर मी बराच वेळ, पण थोडासा कडकच असतो ना विकतचा खवा, तर मग ते थोडंसं त्याला मी कट करून करून हाताने थोडंसं तोडून घेणार आहे, कारण असं पण ते कढईमध्ये टाकल्यावर गरम होऊन वितळणारच आहे, पण थोडंसं मिक्स व्हायला पाहिजे पटकन, म्हणून त्याला आपल्याला असं थोडंसं तोडून घ्यायचं आहे. तर छान चाकूने कट करून घेतल्यानंतर आता हाताने थोडंसं असं चुरून घेते आणि बारीक झालं की मग कढईमध्ये टाकून घेऊया. म्हणजे जे आपण दूध घातलं आहे ते पण लवकर आटेल आता. आणि लवकर आटेल म्हणण्यापेक्षा तुम्ही परत म्हणाल खवा घातल्यानंतर ते पातळ झालं, तर हो, खवा घातल्यानंतर थोडा अशी आधी पातळ होणार, नंतर ते पटपट आटलं जातं. तर घेते मी आता खवा टाकून त्याच्यामध्ये आणि मग मस्त खव्यामध्ये आणि दुधामध्ये ते गाजर शिजवून घ्यायचं आहे. तर खूप छान मऊ असं होऊन जातं ते, खूप वेळ असं त्याची प्रोसेस होते ना आता, तर मस्त होतं. तर छान मस्त आता मिक्स करून घेते खवा. आता हे अजून अजून थोडं पातळ होऊन जाईल आता खवा थोडासा वितळला की, पण काय हरकत नाही, वेळ लागतो, कष्ट खूप आहेत, टेस्ट पण छानच भेटते. तर छान आता मिक्स करत राहायचं ह्याला ना, सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण ते खवा खाली लागून जातो. आता माझ्याकडे नॉनस्टिकची कढई नाही आहे, माझी जी कढई आहे त्याच्यामध्ये तर खवा 2 मिनटं मी ठेवलं ह्याला न मिक्स करता, तरी पण तो खाली लागून जाणार आहे. त्याच्यामुळे मी कंटिन्यू ह्याला मिक्स करते आहे, कारण ते खालून जळायला नको म्हणून. तर 2 मिनटं तर थोडंसं दुसरं काम होतं म्हणून मी हा मिक्स नाही केलं, तर पाहू शकताय खालून लगेच असं थोडंसं हे व्हायला लागलेलं, पण नशीब पटकन लक्षात आलं. <laughs> आणि आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया आणि विलायची पावडर घालायची आहे. तर माझ्याकडे विलायची पण होती, पावडर पण होती, तर म्हटलं आता ह्या क्षणाला आपण <laughs> सोपी वाट धरूया थोडीशी. तर मी विलायची पावडर घालून घेतली. आणि आता इथून पुढे जास्त काही नाही आहे, फक्त हात चालवत राहायचं आहे, हाताला असा स्टॉप द्यायचाच नाही आहे जोपर्यंत आपला हलवा घट्ट असा आपल्याला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये होत नाही. फक्त मिक्स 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 करत सुटायचे आता. आणि ना गॅसचा अवतार असला झालेला की विचारायचंच काम नाही. असं चटचट चटचट उडत होतं ना, जसं बेसन, आंबट भाजी, हटलेल्या भाज्या उडतात ना, हटून भाज्या आपण बनवतो पालेभाजी, तसंच उडलेलं. आणि ना माझ्या गॅसचा असला अवतार चेंज झाला होता हा हलवा बनवताना, बापरे विचारायचं काम नाही. असं झालं की आता हे कसं स्वच्छ करू, <laughs> कारण गॅस गरम होता तर ते सुकत सुकतच चाललं होतं त्याच्यावरती उडून उडून. पाहू शकताय छान मिक्स करत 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 एवढ्या कष्टानंतर आपला हलवा घट्ट घट्ट होत चालला आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये फ्राय करून ठेवलेले ड्रायफ्रूट टाकून घेऊया सगळे. आणि काही नाही, मिक्स करून घ्यायचं आहे, अजून थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये खवा वगैरे घातला आहे, दूध आटवलं आहे त्याच्यामध्ये, हे त्यामुळे हे ना जसं थंड होईल तसं अजून थोडंसं घट्ट होईल, तर त्या अंदाजाने ठेवा तुम्ही. आता गॅस बंद कधी करायचं तुम्ही तुमचं म्हणजे डिसिजन घ्या, तुमच्या हाताला कसं लागतंय ते घट्ट पातळ. पण माझं तरी आता जरा होतच आलेलं आहे. ड्रायफ्रूट घातल्यानंतर मी आता पाच पाच मिनटं तरी छान परतून घेतलं आहे. आणि हे परतून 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 ते खवा वगैरे छान भाजला जातो ना, तर एवढं छान होतं ना. आणि थोडंसं एक चिमटभर असं मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. गोड पदार्थ कुठला पण विदाऊट मीठ नाही ठेवायचा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. पण पिस्ता घालू नका, काजू बदाम घाला जेवढे पाहिजे तेवढे, <laughs> पिस्ता फक्त घालू नका. पिस्त्यामुळे हलवा थोडासा टेस्ट वेगळी जायला लागला, म्हणजे पूर्ण टेस्टच नाही, फक्त हलवा खाल्ला तर छानच लागतोय. पिस्त्यासोबत खाल्ला ना मग खारट लागतंय, तर नका घालू. आणि आता इकडे हलवा तयार झालेला आहे, तर खूप छान झालेला आहे टेस्टला. <laughs> जसं तुम्हाला सांगितलं, फक्त पिस्ता खाल्ल्यावर थोडंसं वेगळं लागलं, पण खूप मस्त झालेलं. मेहनत जेवढी घेतली तशी टेस्ट पण भेटली. तर चला, recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन किंवा एखादी recipe घेऊन. Thank you so much. Bye.